आज आपण बघणार आहोत कुर्तीचं कलेक्शन, ज्यामध्ये तुम्हाला 3 पीस कुर्तीचं कलेक्शन मिळतं, ते पण इतकं स्वस्त की तुम्ही आरामात एक छोटा इन्व्हेस्टमेंट करून आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. अशा कुठल्या कुर्त्यांची गोष्ट करत आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की कुर्त्यांची एवढी सुंदर व्हरायटीज आहे, डिझाईन तुम्हाला नवीन मिळत असतात, पॅटर्न तुम्हाला नवीन मिळत असतात आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला ह्या कुर्त्या सेल विकायच्या कशा आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मग चला आपण व्हिडिओ थोडासा कव्हर करूया. तर मंडळी चला आपण बघूया, या ठिकाणी तुम्हाला फॅन्सी 3 पीसचं कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे. आणि आता महत्वाचं म्हणजे कसं असतं, बरेच लोक प्रत्येक प्रॉडक्ट ठेवत असतात, बाकी लोक काय सिंपल असे एखादा पर्टिक्युलर कुठला तरी एक प्रॉडक्ट ठेवतात. व्हिडिओ पुढे कंटिन्यू असेल ना तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ह्या कुर्त्या कशा सेल करू शकता किंवा जर सेल नाही झाल्या तर त्याला काय ऑप्शन असणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, व्हाईट अँड पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच जबरदस्त तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. इथं तुम्हाला सिंपल सोबर हवं असेल किंवा हँडवर्कच्या कामासोबत हवं असेल तरी तुम्ही परचेस करू शकता. कसं असतं ना, बिझनेस म्हटला की नुसतं एकाच डिझाईन किंवा एकाच पॅटर्नचं ठेवणं गरजेचं नाहीये. ग्राहक आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे येत असतात आणि त्यातल्या त्यात मेंटॅलिटी सर्वांची वेगवेगळी असते, कारण की अजमेरा फॅशन सर्व प्रकारचे कपडे का ठेवतं आणि व्हरायटीज का त्यामध्ये ठेवतं, त्याला रिझन हेच आहे की वेगवेगळ्या स्टेटमधून ग्राहक येत असतात आणि प्रत्येकाची विचार मेंटॅलिटी ही वेगळी असते. म्हणून चला मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते ज्यामध्ये खूप सुंदर बांधणीचा तुम्हाला यामध्ये दुपट्टा मिळणार आहे. हे बघू शकता, प्लेन तुम्हाला हे जे आहे कुर्तीचं कॉन्सेप्ट आहे. आता सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की ह्या कुर्त्या सेल कशा करायचा. बघा, तर तुम्ही ऑफलाईन तर सेल करतच आहात, पण जर तुम्हाला सेल वाढवायचा असेल तर तुम्हाला मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट यावर तुम्ही ह्या कुर्त्या सेल नक्की करा. कारण की का मी सांगते म्हणून, कारण की कसं असतं ना, आजच्या जनरेशनला अमेझॉन फ्लिपकार्ट वरून लोक लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचत असतं, म्हणून लोक काय करतात, लगेच मागत असतात. म्हणून तुम्ही जर या वेबसाईटवर जर आपलं जे प्रॉडक्ट आहे सेल केलं तर त्याच्यात तुमचा फायदा असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते मी, तुम्ही बघू शकता खूप सुंदर, ज्यामध्ये तुम्हाला लाईट कलर मध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे, प्रिंटेड मध्ये खूप सुंदर आहे. आणि कलेक्शन मी रँडमली तुम्हाला सर्व वेगवेगळे दाखवते. याला रिझन हेच आहे वेगवेगळे दाखवण्याचं, कारण की तुम्ही सर्व प्रकारचे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवा, कुठलाही कस्टमर आला तर तुम्ही कस्टमरला हमखास दाखवू शकता. आणि प्लस पॉइंट असा आहे की ग्राहक आपल्याकडे 2 ते 3 प्रकाराचे येत असतात. एक तर कपडा बघेल, एक तर डिझाईन्स बघेल, एक तर तुमच्याकडून कपड्याची जी व्हरायटी त्याला माहिती नसेल ते तुमच्याकडून बार्गेनिंग करेल. म्हणून तुम्हाला 2 ते 3 प्रकारच्या कस्टमरांच्या हिशोबाने प्रॉडक्ट ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला अजून कलेक्शन दाखवते जे तुम्हाला या ठिकाणी खूप सुंदर बघा, खूप सुंदर बाटिक प्रिंट यामध्ये दिलेली आहे, सिक्वेन्स यामध्ये काम तुम्हाला मिळणार आहे आणि कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता. ह्या कुर्त्या अशा आहेत की आजच्या जनरेशनला खूप जास्त आवडतं, म्हणजे की डिझाईन पण एवढ्या छान आहेत, पॅटर्न एवढे सुंदर आहे.
आणि राहिला एक प्रश्न अजून, बऱ्याच लोकांना असं वाटतं की त्यांचे जे प्रॉडक्ट आहेत ते सेल नाही होत. बघा, पहिले तर तुमचा प्लस पॉईंट हा आहे की तुम्ही ग्राहकाच्या चॉईस किंवा आवडी निवडीनुसार तुम्ही आपले जे प्रॉडक्ट आहे ते ठेवत आहात का. दुसरं की तुम्ही कस्टमरांच्या जे मनात आहे ते तुम्ही त्यांच्या मनासारखं तुम्ही करत आहात का, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि त्यातले त्यात तुम्ही कस्टमर जर बार्गेनिंग करत असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही थोडंसं बार्गेनिंग करण्यात थोडी मदत केली तर बेस्ट असणार आहे, कारण की कसं असतं त्याने ग्राहक वाढत असतात. असे भरपूर काही प्रश्न असतील आणि अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा, कारण की या ठिकाणी हे सर्व कलेक्शन लिमिटेड असतात. आजचा व्हिडिओ तर आवडलाच असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.